हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Bonafide Certificate. Bonafide Certificateचा मराठीत अर्थ वास्तविक, अस्सल किंवा खुराखुरा प्रमाणपत्र होत आहे. बोनाफाईड प्रमाणपत्र म्हणजे एखादी विशिष्ट व्यक्ती त्या संस्थेशी संबंधित असल्याचे प्रमाणित करण्यासाठी संस्थेद्वारे जारी केलेले प्रमाणपत्र. सहसा शैक्षणिक संस्था त्यांच्या विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र देतात. कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठीही असे करू शकतात. बोनाफाईड प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी संस्था किंवा संस्थेच्या प्रमुखाकडे लेखी अर्ज करावा लागतो.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.